नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एक किलो उडदाच्या डाळीपासून पापड बनवणार आहेत. एक किलोसाठी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. जर हे प्रमाण वापरून तुम्ही हे पापड बनवले तर विकतच्या पापडांपेक्षा अगदी चविष्ट असे हे पापड बनवून तयार होतात. या पापडला गोल आकार देण्यासाठी कुठल्याच डब्याचं झाकण किंवा कटर वापरलेला नाही. फक्त एक अशी गोष्ट आहे ज्याने हे पापड मस्त गोल आणि एकसारखे बनवून तयार होतात. तर परफेक्ट पापड बनवण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता बघा आणि रेसिपीला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तर इथं मी दोन किलो उडदाची पांढरी डाळ घेतलेली आहे. ही डाळ आधी आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत, कारण की ह्या डाळला भरपूर डस्ट असते. त्यासाठी आपण ही डाळ एकदा कॉटनच्या कापडने व्यवस्थित पुसून घेऊया. ही ही डाळ पुसल्यामुळे पापड हे छान मऊ येतात, त्यातल्या त्यात लाल पडत नाही. त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं असतं. तर इथं मी अशा प्रकारे ही डाळ पुसून घेते आहे. तर बघू शकतात हाताला अजिबात इथं डस्ट दिसत नाहीये, म्हणजे परफेक्ट पुसून झालेली आहे. तर इथं मी ही डाळ संपूर्ण पुसून तयार झालेली आहे. तर हिला गिरणीवरून छान बारीक पावडरसारखी दळून घेते. इथं हे उडदाच्या डाळीचं पीठ दळून तयार झालेलं आहे. तर याचा मसाला बनवायला घेऊया. तर इथं मी काळी मिरे साधारण दोन चमचे काळी मिरे आणि दहा ते बारा लवंग हे जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता त्याला एका चाळणीने चाळून घेते, म्हणजे यात असलेले बारीक ही जी पावडर आहे ना ती आपण साईडला काढून घेणार आहोत, कारण की ही पावडर जर पापडमध्ये टाकली तर पापड हे थोडे काळपट दिसतात. त्यासाठी आपण ही पावडर साईडला काढून घेणार आहोत आणि ही जाडसर भरड आपण या पिठावर टाकून घेणार आहोत. इथं हे बघा आपलं पीठ मस्त पावडरसारखं दळून तयार झालेलं आहे. तर आज आपण एक किलो उडदाच्या डाळीचं पापड बनवणार आहे. तर त्यासाठी साधारण चाळीस ग्रॅम पापड खार घेतलेला आहे आणि पोह्याच्या चमच्याने जर मोजणार तर साडेतीन चमचे इथं आपण पापडखार टाकून घेतो आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. जर तुम्ही प्रमाण थोडं कमी जास्त जर केलं तर पापड हे लाल येऊ शकतात. त्याचबरोबर इथं तीन चमचे मीठ टाकून घेते आहे आणि त्याचबरोबर एक चमचा हिंग टाकून घेते आहे. हिंगमुळे पापडला खूप छान सुवासिक वास येतो. त्याचबरोबर इथं मी आता मिरे आणि लवंगची भरड टाकून घेते आहे.
आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. एकत्र केल्यानंतरच आपल्याला हे पीठ थोडंसं एका साईडला काढून मग कणिक भिजायचे आहे, कारण की हे पीठ खूप बारीक असतं आणि भिजताना ते बऱ्याचदा पराती बाहेर उडतं. त्यासाठी थोडं थोडं पीठ घेत आपल्याला ही पापडसाठी पीठ भिजून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपल्याला अगदी घट्टसर असं हे पिठाचे गोळे बनवायचे आहेत. एक मोठा गोळा न बनवता छोटे छोटे असे गोळे बनवायचे, म्हणजे आपल्याला कुटायला सुद्धा इझी होतात. तर व्हिडिओमध्ये बघू शकतात इथं एक छोटा गोळा बनवून झाल्यानंतर याला तेलाने कोट करून घेते आहे, तेल वरून लावून घेते आहे. तर इथं साधारण माझे हे सहा गोळे बनवून तयार झालेले आहेत आणि अगदी घट्ट असं हे भिजून झालेलं आहे. तर आता याला आपण अर्धा तास झाकण झाकून साईडला ठेवूया, म्हणजे पीठ छान मुरेल. अर्ध्या तासानंतर परातीवर तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक गोळा आपल्याला इथं कुटण्यासाठी घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे दगड असेल तर तुम्ही दगड दगडवर सुद्धा कुटलं तरी सुद्धा चालेल. हे पीठ अशा प्रकारे कुटल्यामुळे अगदी सैल मऊ असं पीठ बनून तयार होतं आणि जितकं तुम्ही हे पीठ कुटणार तितका पापड हा आपला पांढरा शुभ्र येतो. तर बघू शकता पिठाचा रंग हा बदललेला आहे, अगदी पांढरा शुभ्र असं हे पीठ दिसतं आहे. आता हे कुटून झाल्यानंतर याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे या पिठाला ओढत राहायचं आहे. सुरुवातीला हे पीठ लगेच तुटतंय, पण जसं जसं तुम्ही हे ओढणार तसं तसं नंतर हे अगदी चिंगमसारखं ओढलं जाईल. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही आता हे पीठ न तुटता मस्त असं ओढलं जातं आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपलं हे पीठ बनून तयार झालेलं आहे पापडांचं. तर याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आहे आणि एका कॅरी बॅगमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता बाकीचंही पीठ पटकन कुटून घेतलेलं आहे आणि सर्व गोळे अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर इथं बघा आपले हे सर्व गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर लगेच लाटायला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे अशा प्रकारे ही डफळी आहे. गावाकडे ह्या डफळ्या भरपूर प्रमाणात दिसायला भेटतील तुम्हाला. तर एक गोळा अशा प्रकारे ह्या डफळीवर राऊंड राऊंड करायचा आहे, म्हणजे एकसारखा हा रोल बनवून घ्यायचा आहे. अजिबात या रोलला क्रॅक नसावा आणि एका दोऱ्याच्या साहाय्याने एकसारख्या लाट्या या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला या दोऱ्याच्या साहाय्याने असं जमत नसेल तर चाकूने सुद्धा एकसारखे हे कापून एकसारखे पापड बनवू शकतात. तर या लाट्या कापून झाल्यानंतर यांना तेल लावून घ्यायचं आहे थोडं.
तेल लावून झाल्यानंतर लगेच आपल्याला हे एका कॅरी बॅगमध्ये किंवा एका डब्यामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे ठेवल्यामुळे लाट्या या कडक होत नाही आणि पापड अजिबात तुटत नाही. त्यासाठी तर लगेच लाटण्यासाठी घेतलेला आहे. हा पापड लाटताना अगदी इझी जातो आहे, अजिबात जास्त ओढायची किंवा जोर लावायची गरज पडत नाही. अगदी इझिली हा पापड पाटावर मस्त सरकतो आहे आणि बघू शकतात अगदी गोल गरगरीत असा हा पापड बनून तयार होतोय. अजिबात आपल्याला कटर, झाकण किंवा पापडचं मशीन वापरायची गरज नाही आहे. तर बघा आपला हा मस्त पापड बनून तयार झालेला आहे. तर दुसराही पटकन लाटून घेऊया. अशा प्रकारे आप आता इथं मी सर्व पापड हे लाटून घेते आहे. हे पापड सुकायला जास्तीत जास्त अर्धा ते एक तास लागतो. फॅनखालीच आपल्याला हे पापड छान घरातच वाळून घ्यायचे आहेत, अजिबात उन्हात वाळायचे नाही आहेत. तर बघा इथं अर्धा तास झालेला आहे या पापडला फॅनखाली वाळून. तर आता एक साईड वाळल्यानंतर आपण यांना पलटून घेणार आहोत, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, म्हणजे दुसरी खालची बाजूसुद्धा व्यवस्थित ही वाळून तयार होईल. पलटून झाल्यानंतर आपण यांना पुन्हा अर्धा तास फॅनखाली राहू देणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला हे पापड गोळा करून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी मस्त असे हे पापड बनून तयार झालेले आहेत, अजिबात फाटलेले नाही आहेत, मसालाही मस्त दिसतो आहे आणि छान असे पांढरे शुभ्र गोल गरगरीत दिसत आहेत, एकसारखे पापड बनून तयार झालेले आहेत. तर इथं मी एक पापड तुम्हाला भाजून दाखवते, अजिबात लाल पडत नाही. हे पापड तुम्ही भाजून किंवा तळून सुद्धा खाऊ शकतात. मस्त सुंदर असा हा पापड बनून तयार झालेला आहे, बघू शकतात. आता पापड इथं मी तळून सुद्धा दाखवते. तर बघा अगदी मस्त असा हा तळल्यानंतर सुद्धा पांढरा शुभ्र पापड दिसतोय, अजिबात कुठेच लाल दिसत नाहीये.
इथं आपले उडदाचे मसाला पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि परफेक्ट मेजरमेंटसुद्धा सांगितलेला आहे. तर बघा तळल्यानंतर पापड अजिबात तेलकट दिसत नाहीये, अगदी ऑइल फ्री आहे आणि त्यातल्या त्यात भाजलेला पापडसुद्धा छान दिसतो आहे. इथं मी तुम्हाला एक पापड फोडून दाखवते. तर मस्त असा क्रंची आवाज येतोय आणि बघा. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच सांगा. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कुठली बघायला आवडेल हे सुद्धा नक्कीच सांगा. भेटूया.